जीवन इतकं अप्रत्याशित असतं की एका क्षणात सगळं बदलून जातं. असंच काहीसं घडलं या वर्षी जून महिन्यात. एका प्रसिद्ध भारतीय उद्योगपतीचा अचानक मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांच्या कंपनीत वारसा हक्कावरून मोठा गदारोळ सुरू झाला. हे उद्योगपती म्हणजे संजय कपूर, जे सोना कॉमस्टार या मोठ्या ऑटोमोबाईल पार्ट्स कंपनीचे प्रमुख होते. 12 जून रोजी वयाच्या 53व्या वर्षी ब्रिटनच्या सरे येथे पोलो खेळताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. ही कंपनी 3.6 अब्ज डॉलर्सची आहे आणि ती संजय यांना त्यांच्या वडिलांकडून वारशात मिळाली होती. सोना कॉमस्टार ही भारतातील आघाडीची कंपनी आहे, जी ऑटो पार्ट्स बनवते. भारत, चीन, मेक्सिको आणि अमेरिकेत त्यांच्या 10 फॅक्टरी आहेत. संजय कपूर हे दिल्लीच्या उच्च भूवर्गात वावरायचे, पोलो खेळायला आवडायचं आणि अगदी प्रिन्स विल्यमशीही त्यांची मैत्री असल्याचं बोललं जातं. त्यांनी 3 लग्न केली होती. पहिलं डिझायनर नंदिता मोहतानीशी, दुसरं 90च्या दशकातील Bollywood अभिनेत्री करिश्मा कपूरशी आणि तिसरं 2017 मध्ये मॉडेल आणि उद्योजिका प्रिया सचदेवशी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. पण संजय कपूर यांच्या मृत्यूनंतर काही आठवड्यातच वारसा कोणाला मिळणार हा प्रश्न चर्चेचा विषय बनला. माध्यमं तर यावर तुटून पडली. या वादाच्या केंद्रस्थानी आहेत संजय यांच्या आई राणी कपूर, ज्या कंपनीच्या चेअरपर्सन आहेत. 24 जुलैला त्यांनी कंपनीच्या बोर्डाला एक पत्र पाठवलं, ज्यात त्यांनी मुलाच्या मृत्यूबाबत आणि कंपनीतील नवीन नेमणुकांबाबत प्रश्न उपस्थित केले. राणी कपूर यांनी दावा केला की संजय यांचा मृत्यू अत्यंत संशयास्पद आणि अस्पष्ट परिस्थितीत झाला. पण सरे कॉर्नर कार्यालयाने सांगितलं की पोस्टमॉर्टम नंतर मृत्यू नैसर्गिक कारणांमुळे झाला असं आढळलं आणि तपास बंद करण्यात आला. राणी कपूर यांनी असंही म्हटलं की त्यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर त्या मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अस्वस्थ होत्या, तेव्हा त्यांना महत्वाच्या कागदपत्रांवर जबरदस्तीने सही करायला लावली गेली. पत्रात त्या म्हणतात, हे फार वाईट आहे. जेव्हा आम्ही धक्क्यातून सावरत नव्हतो तेव्हा काही लोकांनी ही संधी कुटुंबाचा वारसा ताब्यात घेण्यासाठी वापरली. त्यांनी कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभा ही पुढे ढकलण्याची विनंती केली, जेणेकरून कुटुंबाच्या प्रतिनिधीची निवड होऊ शकेल. पण कंपनीने ती सभा दुसऱ्या दिवशीच घेतली आणि संजय यांची पत्नी प्रिया यांना नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून नियुक्त केलं. राणी कपूर यांनी असा दावा केला की त्यांच्या दिवंगत पतींच्या 2015च्या मृत्यूपत्रानुसार त्या एकट्या लाभार्थी आहेत आणि सोना ग्रुप आणि सोना कॉमस्टार मधील बहुतांश हिस्सा त्यांचाच आहे. पण कंपनीने हे पूर्णपणे नाकारलं. कंपनी म्हणते की 2019 पासून राणी कपूर यांचा कंपनीशी थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. बोर्डाने सांगितलं की त्यांना राणी यांच्या नोटिशीचं पालन करण्याची गरज नव्हती आणि सभा कायद्याप्रमाणे घेण्यात आली. कंपनीने राणी यांना कायदेशीर नोटीस पाठवली, ज्यात त्यांना खोटी आणि हानिकारक विधानं थांबवण्यास सांगितलं आहे.
कंपनी सोना BLW नावाने शेअर बाजारात नोंदणीकृत आहे. यात 71.98% हिस्सा सार्वजनिक शेअर होल्डर्सकडे म्हणजेच बँका, म्युच्युअल फंड यांच्याकडे आहे आणि 28.2% प्रमोटर्सकडे, जो ऑरियस इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आहे. कंपनीच्या कागदपत्रानुसार संजय कपूर हे RK family ट्रस्टचे एकमेव लाभार्थी होते, जो कंपनीतील प्रमोटर्सच्या हिश्श्यावर नियंत्रण ठेवतो. सर्वोच्च न्यायालयातील वकील तुषार कुमार म्हणतात, राणी कपूर यांचं नाव शेअर होल्डर म्हणून नाही, त्यामुळे मतदानाचा अधिकार नाही. पण ट्रस्ट आणि इन्व्हेस्टमेंटचा विषय वेगळा आहे. करार सार्वजनिक होईपर्यंत खरं काय ते कळणार नाही. हे फक्त कपूर कुटुंबाचं नाही, भारतात असे वाद नेहमीच होतात. PwCच्या सर्वेक्षणानुसार 90% नोंदणीकृत कंपन्या कुटुंबाच्या नियंत्रणात आहेत, पण फक्त 63% कडेच वारसा हक्काची औपचारिक योजना आहे. इंडियन स्कूल ऑफ बिझनेसचे काविल रामचंद्रन म्हणतात, बहुतांश व्यवसायांमध्ये स्पष्टतेची कमतरता असते. कोणाकडे किती हिस्सा, वारसा कधी मिळेल हे ठरलेलं नसतं. व्यावसायिक सल्लागार केतन दलाल सांगतात, कुटुंब प्रमुखाच्या मृत्यूनंतर वाद सुरू होतात आणि मग सोडवणं कठीण होतं. उदाहरणं तर भरपूर आहेत. मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी यांचा रिलायन्स मधील वाद, ज्यात धीरूभाई अंबानी यांनी मृत्यूपत्र केलं नव्हतं आणि आई कोकिलाबेन यांनी समेट घडवला. अलीकडेच रेमंड ग्रुप आणि लोढा भावंडांमधील वाद. हे वाद कंपनीला नुकसान करतात, शेअर्स घसरतात, गुंतवणूकदार संभ्रमात पडतात. लिगसी प्लॅनिंग कंपनी टेरेंटियाचे संदीप नेर्लेकर म्हणतात, कंपनीला सर्वात जास्त तोटा होतो, भविष्याची धारणा खराब होते. पण काही कुटुंबांनी यातून धडा घेतला. बजाज कुटुंबात वाद झाला, नंतर न्यायालयाने सोडवला आणि आता ते कुटुंब परिषदेद्वारे चालवतात. गोदरेज समूहाने मागील वर्षी सहमतीने व्यवसाय वाटप केलं. नेर्लेकर सांगतात, कुटुंबांनी वारसा हक्काची योजना आधीच बनवावी, मजबूत बोर्ड तयार करावा, पुढच्या पिढीला वेळेत तयार करावं. मुकेश अंबानींनी त्यांच्या 3 मुलांना आधीच तयार करायला सुरुवात केली आहे. रामचंद्रन म्हणतात, वारसा हक्क एका रात्रीत ठरत नाही. योजनेप्रमाणे कुटुंब आणि टीम दोघांनाही तयार करणं गरजेचं आहे. हे वाद सांगतात की पैसा कमवणं सोपं, पण वारसा सांभाळणं कठीण. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.